हाय फ्रेंड्स, आपण आज बघणार आहोत एंजल नंबर 555. 5 वाजून 55 मिनिटांनी हा उपाय जर आपण केला तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात. सकाळचे 5 वाजून 55 मिनिटांनी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हे आहे 555 एंजल नंबर. एंजल नंबर 5 वाजून 55 मिनिटांनी सकाळला आपल्याला हा उपाय करायचा आहे की आपले सर्व इच्छा ह्या मॅनिफेस्ट होत असतात, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होत असतात. तर आपल्याला आज एंजल नंबरविषयी जाणून घ्यायचं आहे ह्या 555 एंजल नंबरला. ओके, तर आपल्याला 5 वाजून 55 मिनिटांनी सकाळच्या वेळेस असं काय घडतं? सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे असे काही एंजल नंबर असतात, असे काही नंबर्स असतात, त्या नंबर्सला म्हणतात एंजल नंबर. जसं की 111 झालं, 222, 333, 555, 666, 777 असे काही एंजल नंबर आहेत. म्हणजे जे बार बार आकडा येतो त्याला एंजल नंबर असं म्हटलं जाते. एकच रिपिटेशनमध्ये नंबर येतात, 3 वेळा असेल, 4 वेळा असेल, 5 वेळा असेल, तर हे झाले एंजल नंबर. तर आणि ह्या नंबर्सला म्हणतात एंजल नंबर. आणि मला ह्या सगळ्या नंबरवरती ट्रस्ट आहे, विश्वास आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टींवरती विश्वास, बिलीव, युनिव्हर्सवर विश्वास ठेवल्याने आणि हा उपाय 5 वाजून 55 मिनिटांनी सकाळला जर केलं तर आपल्या सर्व इच्छा मॅनिफेस्ट होत असतात. आणि मी ह्या एंजल नंबर्स ला घेऊन कित्येक इच्छा ह्या पूर्ण केल्या आहेत आणि मी कित्येक लोकांना सुद्धा सांगितलं आहे, तर याचा खूप जणांना फायदासुद्धा झाला आहे. म्हणून तुम्ही सुद्धा याचा फायदा घ्यायचा आहे. ह्या एंजल नंबरने 5 वाजून 55 मिनिटांनी ह्या एंजल नंबरने भरपूर कामं हे यशस्वी होत असतात. तर हे एंजल नंबरमध्ये असं काय असतं? सकाळी 5 वाजून 55 मिनिटांनी उठलं तर आपण ब्रह्ममुहूर्तामध्ये उठत असतो आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये केलेले हर एक काम यशस्वी होत असतात. ओके, तर एंजल नंबरमध्ये असं असतं की सकाळी 5 वाजून 55 मिनिटांनी उठलं तर आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत ती आपण युनिव्हर्सला डिक्लेअर करत असतो, म्हणजेच युनिव्हर्सला सांगत असतो आपल्या मनातील इच्छा. आणि आपलं सबकॉन्शियस माइंडसुद्धा सकाळी ॲक्टिव्ह असतं, तर त्यामुळे आपण जे काही बोलतो ते सबकॉन्शियस माइंडमध्ये फिट होत असतं आणि असे काही मार्ग ओपन होतात जेणेकरून आपल्या मनातील इच्छा ह्या पूर्ण होण्यास मदत होत असते.
तर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती आपण सांगितली, आपण अफर्मेशन दिली आणि 5 वाजून 55 मिनिटांनी 5 वेळा आपण आपल्या मनातील इच्छा ह्या सांगितल्या तर याच्या माध्यमातून आपल्या इच्छा ह्या पूर्ण होत असतात. आणि ह्या सकाळला 5 वाजून 55 मिनिटांनी उठल्यानंतर आपल्याला शांत एका जागी बसायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या डोळे बंद करायचे आहेत आणि युनिव्हर्सला धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद म्हणजे ग्रेटफुलच्या फिलिंग्सनी आपल्याला आपल्या मनातील इच्छा ह्या 5 वेळा सांगायचं आहे. जसं की उदाहरणार्थ तुम्हाला तुमचा पेमेंट असणार 20,000 आणि तुम्हाला हवं आहे 50,000, तर तुम्ही कसं सांगणार की माझा मंथली पेमेंट 50,000 रुपये आहे. आपल्याला एंडिंग रिझल्ट घ्यायचा आहे. माझा मंथली पगार 50,000 रुपये आहे असं 5 वेळा सांगायचं आहे आणि युनिव्हर्सला तसे व्हायब्रेशन जातात आणि ती गोष्ट ऑलरेडी घडली आहे असं आपण जेव्हा अफर्मेशन देत असतो तर त्या पद्धतीने युनिव्हर्समध्ये व्हायब्रेशन जातात आणि ती गोष्ट लवकरात लवकर ही मॅनिफेस्ट होत असते. तर लवकरात लवकर तुमच्या हे जसं की पहिली वेळा सांगितले की माझा मंथली पगार 50,000 आहे, तर डबल thank you universe, माझा मंथली पेमेंट 50,000 रुपये असं 5 वेळा सांगायचं आहे. आणि 555 एंजल नंबरला विशेष महत्त्व आहे. 555 एंजल नंबर म्हणजेच 5 वाजून 55 मिनिट होत असतात. कुठल्याही गाडीवर तुम्हाला 555 असं दिसलं तर समजा हे नंबर 555 दिसलं तर तुम्हाला समजायचं म्हणजेच तुम्हाला तुमच्या ज्या काही एंजल्स आहे, जे गॉड आहे, युनिवर्स आहे, तुम्हाला संकेत देत असतात ह्या एंजल नंबरनी. तर तुम्हाला समजायचं आहे जसं की हा नंबर दिसेल तर तुम्हाला thank you, thank you, thank you असं म्हणायचं आहे आणि लगेच 1 मिनटं डोळे बंद करून आपल्याला आपली अफर्मेशन म्हणायची आहे. जसं की समजायचं की येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्या मनातील इच्छा ह्या पूर्ण होणार आहेत म्हणून युनिवर्स तुम्हाला हे संकेत दाखवत आहेत. ओके. आणि ज्या वेळेला तुम्हाला हे नंबर्स दिसणार म्हणजे 555, कारण आपण आता 555 बघत आहोत एंजल नंबर, तर त्या वेळेला तुमच्या मनातील इच्छा 100% सांगायची आहे. आणि आपण आता कुठे बाहेर जात आहोत तिथे आपल्याला 555 दिसलं आणि त्यावेळेला सुद्धा पटकन आपल्याला म्हणायचं आहे की माझं पेमेंट मंथली 50,000 रुपये आहे. आणि कुठलीही गोष्ट लवकरात लवकर आपल्या बाबतीमध्ये घडणं चालू होत असते आणि तुम्हाला हवं आहे, जे तुम्हाला हवं आहे ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे, जे तुम्हाला अचीव करायचे ती गोष्ट असं म्हणून तुम्हाला सांगायची आहे. जसं की उदाहरणामध्ये कुणाचं हेल्थ मॅनिफेस्ट करायची असणार तर तुम्हाला सांगायचं आहे की हेल्थ छान करायची असणार तर म्हणायचं आहे की मी सुदृढ आणि निरोगी स्वस्थ आहे, मी संपूर्णरित्या स्वस्थ आहे असं म्हणायचं आहे, असं करायचं आहे. आणि मी पण 555 म्हणजे 5 वाजून 55 मिनिटांनी अनेकांना ही ट्रिक्स करायला सांगितली आणि त्याचे खूप सारे रिझल्ट आले आहेत आणि सक्सेससुद्धा याला मी स्वतःसुद्धा करत असते. ह्या माध्यमातून आपण इच्छा या पूर्ण करू शकतो. कारण 5 वाजून 55 मिनिटांनी तुम्ही हे ध्यान करूनसुद्धा तुम्ही 5 वाजून 55 मिनिटांनी ध्यानाच्या पोझिशनमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही हे 5 वेळा तुम्हाला पटकन तुमच्या अफर्मेशन द्यायचे आहेत. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं. त्यानंतर सकाळी उठायचं आहे, शांत बसायचं आहे, डोळे बंद करायचे आहे, युनिव्हर्सला thank you, thank you, thank you आजचा दिवस दिल्याबद्दल म्हणायचं आहे आणि जस्ट आपली इच्छा thank you universe असं म्हणून आपल्याला जे मॅनिफेस्ट करायचं आहे ते म्हणायचं आहे. आणि तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी कुठला ना कुठला मार्ग नक्कीच दिसत असतो. तर हे 555चं मॅजिक आहे आणि हे 555चा यूज जर आपण ह्या सकाळच्या वातावरणामध्ये म्हणजे सकाळच्या ब्रह्ममुहूर्तामध्ये जर केला तर आपलं ब्रह्ममुहूर्त 3:30 ते 6 वाजेपर्यंत असते. तर आपल्याला हे एंजल नंबर सकाळ, तर कुणाचा असा प्रश्न असतो की सायंकाळच्या वेळेस केलं तर चालेल का? नाही, कारण सकाळी हे पॉझिटिव्ह एनर्जी युनिव्हर्समधून खूप जास्त प्रमाणात फ्लो होत असते आणि आपण आपलं सबकॉन्शियस माइंड देखील ॲक्टिव्ह असतं. तर म्हणूनच आपल्याला सकाळलाच हे उपाय करायचे आहेत. 555 5 वाजून 55 मिनिटांनी आपल्या ज्या काही मॅनिफेस्टेशन आहे ते 5 वेळा सांगायच्या आहेत. आणि जसं की आपल्याला कुठे बाहेर गेलं तर हा नंबर दिसला तर आपल्याला thank you, thank you, thank you असं म्हणत आपला जे काही जसं की ड्रीम हाऊस आहे घ्यायचा तर तुम्ही असं म्हणू शकता thank you so much universe, मला माझं ड्रीम हाऊस ऑलरेडी मिळाला आहे किंवा मी खरेदी केला आहे. एंडिंग रिझल्ट सांगायचा आहे, जसं की जॉब आहे तर मला गव्हर्मेंट जॉब लागली आहे असं तुम्ही म्हणायचं आहे. तर हा झालं 555 एंजल नंबरनी आपल्याला 5 वाजून 55 मिनिटांनी हा उपाय करायचा आहे आणि thank you, thank you, thank you असं मग नंतरच्या तुमचं जे काही डेली रुटीन असेल ते तुम्ही करायचं आहे. या पद्धतीने तुम्ही तुमच्या सर्व मॅनिफेस्टेशन हे पूर्ण करा आणि ह्या एंजल नंबरची मदत घेऊन तुम्ही सर्व इच्छा पूर्ण करा आणि तुमचे मॅनिफेस्टेशन हे डन करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करत चला. Thank you so much. Universe bless you.